आता ज्वाला नाही, विस्फोट सुरू झाला आहे. पैसा माझं स्वप्न नाही, तो माझा शस्त्र आहे. Mister Bom, India danger motivation hub. सगळी दुनिया झोपलेली असते तेव्हा एक माणूस जागतो, मनात एक ज्वाला घेऊन. तो हसत नाही, बोलत नाही, कारण आत आग लागलेली असते, अपमानाची, संघर्षाची आणि बदलाची. आणि जेव्हा ती आग फुटते ना, तेव्हा आवाज नाही होत, विस्फोट होतो. लोक म्हणाले तू काही नाही करू शकत. आज मी सांगतो, मी फक्त करू शकत नाही तर संपूर्ण गेम बदलू शकतो. पैसा, पैसा, पैसा हेच नाव माझ्या रक्तात मिसळलंय. लोक प्रेम विसरतात पण पैसा नाही, कारण पैसा म्हणजे पॉवर. तू तू झोपलास म्हणून कोणी थांबत नाही, तू हरलास म्हणून जग थांबत नाही, पण एकदा तू पेटलास तर सगळंच थरथरतं. तू गरीब असशील, एकटा असशील, पण लक्षात ठेव, भुकेला सिंहच जंगल उलटतो. तू बॉटम वर आहेस, परफेक्ट, कारण इथूनच वर जाणं हेच तुझं अस्त्र आहे. स्किल शिक, गेम समजून घे आणि प्लॅनने प्ले कर. काळ तुझा येणार आहे, तू तो घडवणार आहेस. काम करत राहा, गप्प राहा, लोक हसतील पण तू पेटून उठ. आणि ज्या दिवशी तुझ्या हातात पैसा येईल ना, त्या दिवशी जगाला आठवेल, हा तो मिस्टर बॉम्बचा माणूस आहे ज्याने राखेतून राज्य बनवले. आता ज्वाला नाही, विस्फोट सुरू झाला आहे. पैसा माझं स्वप्न नाही, तो माझं शस्त्र आहे. Mr BOM आग आहे आणि तो जग जाळणार आहे.